नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला प्लॅस्टिकच्या या पाण्याच्या बॉटलचा जो वरचा भाग कट केलेला आहे त्याच्यापासून खूप सुंदर अशी उपयोगी वस्तू बनवून दाखवणार आहे. तुमच्याकडे सुद्धा अशी प्लॅस्टिकची बॉटल असेल तर तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर नक्की करून बघा. आता याचा जो स्टिकर आहे तो स्टिकर आपण काढून घेऊया. अशा पद्धतीने कैचीने इथे हा स्टिकर मी कट करून काढत आहे. स्टिकर काढून घेतलेला आहे. आता वरच्या बाजूने आपण ही बॉटल व्यवस्थितपणे कट करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने इथे मी ही बॉटल व्यवस्थितपणे कट करून घेतलेली आहे. कट करून झाल्यानंतर आता आपल्याला या बॉटलला कलर करायचा आहे. कलर करण्यासाठी येथे मी व्हाईट ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. येथे तुम्हाला जे कलर करायचे असतील ते तुमच्या आवडीनुसार करू शकता. अशा प्रकारे बॉटलचा जो मधला भाग आहे त्याच्यावरती या पद्धतीने मी हा व्हाईट कलर करून घेतलेला आहे. आता जो वरचा भाग आहे त्याच्यावरती आपण ग्रीन कलर करून घेणार आहोत. अशा पद्धतीने ग्रीन कलर आणि व्हाईट कलर करून घेतलेला आहे. हा सर्व कलर आता आपल्याला सुकवून द्यायचा आहे. सुकल्यानंतर याच्यावरती आपल्याला डिझाईन करायची आहे. कलर आता याचा सुकलेला आहे, तर येथे मी आता ब्लॅक कलर घेतलेला आहे. या पद्धतीने आता छोट्या ब्रशच्या साहाय्याने याच्या ज्या लाईन आहेत त्याच्यावरती हा ब्लॅक कलर करून घ्यायचा आहे. ब्लॅक कलरच्या लाईन करून झालेल्या आहेत. आता आपल्याला याच्यावरती डिझाईन करायची आहे. त्यासाठी येथे मी रेड कलर घेतलेला आहे आणि इयरबडच्या साहाय्याने याच्यावरती अशा पद्धतीचे डॉट करून घेत आहे. तुम्हाला वेगळी डिझाईन करायची असेल तर तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने याच्यावरती आपण डिझाईन करून घेतलेली आहे. आता हा कलर आपल्याला सुकवून द्यायचा आहे. कलर आता याचा सर्व सुकलेला आहे. कलर सुकल्यानंतर आता आपल्याला या बॉटलला होल पाडून घ्यायचे आहेत. याच्या बाजूला अशा पद्धतीने एक एक होल आपण करून घेणार आहोत. त्यासाठी येथे मी अगरबत्ती घेतलेली आहे. अगरबत्तीच्या साहाय्याने अशा पद्धतीने दोन समोरासमोर होल करून घ्यायचे आहेत. दोन्ही होल करून झालेले आहेत. आता आपल्याला एक तार घ्यायची आहे. येथे अशा पद्धतीची एक तार मी घेतलेली आहे. तुमच्याकडे अशी तार नसेल तर याच्या जागेवरती तुम्ही एखादी रस्सीसुद्धा वापरू शकता किंवा एखादा जाडसर दोरासुद्धा इथे तुम्ही वापरू शकता. अशा पद्धतीने ही तार आपण दोन्ही होलमध्ये लावून पॅक करून घ्यायची आहे. आता इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचा हा सुंदर हँगिंग प्लांटर आपण बनवलेला आहे. आता याच्यामध्ये आपण माती घालायची आहे. माती घालून याच्यामध्ये आपल्याला जे झाड लावायचं आहे ते लावायचं आहे. अशा पद्धतीने इथे मी याच्यामध्ये माती भरून घेतलेली आहे. आता इथे माझ्याकडील हे अशा पद्धतीचे एक झाड आहे, ते झाड मी याच्यामध्ये लावून घेत आहे. तुम्हाला जर याच्यामध्ये माती न घालता पाणी घालून झाड लावायचं असेल तरी तुम्ही लावू शकता. अशा पद्धतीने इथे मी माती घालून याच्यामध्ये झाड लावून घेतलेलं आहे. अशा प्रकारे हे झाड लावून झाल्यानंतर याच्यामध्ये आता आपण पाणी घालून घ्यायचं आहे. या पद्धतीने सुंदर असा हा बॉटलपासून आपण प्लांटर बनवलेला आहे. तुम्ही बघू शकता आता हे किती सुंदर दिसत आहे. हा तुम्हाला आता मी भिंतीवरती अडकूनही दाखवते. अशा प्रकारचा सुंदर हा हँगिंग प्लांटर आपण बनवलेला आहे. तुम्ही आता हा बघू शकता किती सुंदर दिसत आहे. तुमच्याकडे जर अशा प्लॅस्टिकच्या बॉटल्स असतील तर तुम्ही सुद्धा त्याच्यापासून असे हँगिंग प्लांटर्स बनवू शकता. हा प्लांटर तुम्ही या पद्धतीने खालीही ठेवू शकता. ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. Thank you.